हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 27. आई. सई आत पाऊल टाकणार की तिच्या आईने तिला दारातच थांबवलं. सई, तिथेच थांब, कल्याणी आतून म्हणाली. सईने आत पडणारा पाय मागे घेतला. दोघेही एकमेकांना बघत होते. तितक्यात समोरून कल्याणी हातात आरतीचं ताट घेऊन आली. सईच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल आली. देवांश पण खुश झाला. कल्याणीने दोघांना ओवाळून औक्षण केलं आणि भाकरीचा तुकडा उतरवून टाकला. आई, अगं हे काय? सई म्हणाली. काय म्हणजे? माझी मुलगी आणि जावई पहिल्यांदाच एकत्र मला भेटायला आले, स्वागत करायला नको? तुझ्या आईकडे तुला देण्यासाठी दुसरं काही नसलं तरी आशीर्वाद भरपूर आहे. तुमच्या दोघांची जोडी कायम अशीच राहू दे. तुमचं नातं असंच फुलत घट्ट होऊ दे. तुमच्या प्रेमाला कुणाचीच नजर ना लागो, कल्याणी भरभरून आशीर्वाद देत म्हणाली. मग दोघांनी वाकून कल्याणीच्या पाया पडल्या. या, आत या, कल्याणी बाजूला होत म्हणाली आणि मग देवांश, सई आत आले. सोबत राजू होताच. आई, आजी कुठे आहे? सईची नजर कावेरीला शोधत होती. मावशी थोडं बाहेर गेली आहे. तुम्ही बसा, मी काहीतरी खायला आणते, कल्याणी म्हणाली. आई, आम्ही नाश्ता करूनच आलोय. तुम्ही उगाच त्रास करून घेऊ नका, देवांश म्हणाला. त्यात त्रास कसला? थोडा शिरा करते माझ्या समाधानासाठी, कल्याणी म्हणाली. ठीक आहे, देवांश म्हणाला. कल्याणीने अगोदरच तयारी करून ठेवलेली होती. त्यामुळे लगेच प्लेट हातात घेऊन ती बाहेर आली. तिला तिघांना प्लेट दिल्या. तुम्ही खा ना, राजू म्हणाला. मला तुपाने खोकला वाढतो, कल्याणी म्हणाली. आई, तुझी त्या हॉस्पिटलमध्ये अजिबात काही ट्रीटमेंट सुरू नव्हती, सई डोळ्यात पाणी आणून म्हणाली. नको तो विषय. त्या लोकांकडून ना अगोदर कोणत्या अपेक्षा होत्या ना आता आहेत. तुझ्यासाठीच जीव झुरत असायचा. पण आता तुला सांभाळणारा, तुझी काळजी घेणारा जीवनसाथी तुला मिळालाय. आता माझा जीव जायला मोकळा, कल्याणी म्हणाली. आई, तू अशी का बोलतीयेस? सई डोळ्यात पाणी आणून म्हणाली. आपण तुमची ट्रीटमेंट पुन्हा सुरू करू, देवांश म्हणाला. नाही, आता मला उपचाराची काहीच गरज नाही. सईमुळे देवाकडे आयुष्य मागत होते. तिचं चांगलं झालं. आता मला कसलीच खंत नाही. सई, मी आजच मामाकडे जातेय. तुला वेळ मिळाला तर मला भेटायला येत जा, कल्याणी म्हणाली. आई, तू कुठेही जाणार नाहीयेस. तू आमच्यासोबत राहणार आहेस, सई म्हणाली. नाही बाळा, मुलीच्या सासरी कसं राहायचं? लोकं काय म्हणतील? आणि लोकांचं जाऊ दे, मलाच ते पटत नाही, कल्याणी सईला समजावत म्हणाली. ते काही मला माहीत नाही. तू आमच्यासोबत राहणार आहेस, सई हट्ट करत म्हणाली. सई बाळा, असा हट्ट करू नये, कल्याणी म्हणाली. का करू नये? सई योग्य तेच बोलतीये. सई तुमची मुलगी आहे, त्यामुळे तुम्ही तिच्यासोबत राहिलात तर यात गैर काय? देवांश म्हणाला. जावईबापू, सई आता सून आहे तुमच्या घरची. तिने आता तुमचा विचार करायला हवा, कल्याणी म्हणाली. नवी नाती जोडण्यासाठी जुनी नाती तोडावी हा कुठला नियम? सई जर मुलगा असती तर तुम्ही तिच्यासोबत राहिला असतातच, देवांश म्हणाला. त्याने तुमचा पूर्णपणे सांभाळ केला असता ना? मग ती फक्त एक मुलगी आहे.
म्हणून तुम्ही तिच्या घरी राहणार नाहीत? असं अजिबात नाही. मागून कावेरीचा आवाज आला. हे बघ कल्याणी, जावई म्हणतात ते बरोबर आहे. सईशिवाय तुझं आहे तरी कोण? आणि तिच्यापासून दूर गेल्यावर तिला किती दुःख होईल? ती मनातून खुश असेल का? केवळ लग्न झालं म्हणून मी माझ्या आई वडिलांना सांभाळू शकत नाही ही खंत कायम तिच्या मनात राहील. मुलगा आणि मुलगी यात आता कुणीही फरक करत नाही. जर मुलं त्यांच्या आईवडिलांना सांभाळतात तर मुलींनी सांभाळलं तर काय फरक पडतो? मी तर म्हणते प्रत्येक जावयाने सुद्धा बायकोच्या आईवडिलांना आपले आईवडील मानून त्यांचा योग्य आदर प्रेम द्यावे. नेहमी आपण सुनेकडून ही अपेक्षा का ठेवावी? कावेरी म्हणाली. अगदी बरोबर आहे आजी तुमचं. आई, मी तुम्हाला आई म्हणतो ते सई म्हणते म्हणून नाही तर खरीच मी तुम्हाला माझ्या आईच्या स्थानी ठेवतो आणि मी माझ्या आईला माझ्यासोबत ठेवतोय. देवांश म्हणाला. कल्याणीचे डोळे भरून आले. मावशी, खरंच सई खूप भाग्यवान आहे जो असा विचार करणारा नवरा तिला मिळालाय. मला माफ कर बाळा, मी खूप स्वार्थी वागत होते. कल्याणी सईच्या हातात हात घेऊन म्हणाली आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. तुम्ही माफी का मागत आहात आई? तुम्ही तुमच्या जागी अगदी योग्य होता. तुम्ही सईच्या भल्याचा विचार करूनच हा निर्णय घेतला होता. देवांश म्हणाला. आता झालं गेलं विसरून जा. कावेरी पदराने डोळे पुसत म्हणाली. हो आजी, आता मागच्या कोणत्याच कडू आठवणी नकोय. आई आणि आई, तू आता अजिबात त्या घरी जायचं नाही की त्यांच्याशी बोलायचं नाही. खूप वाईट आहेत ते. सई रडत म्हणाली. हो रे बाळा. कल्याणी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. शिरा खाऊन झाला, चहा झाला. कावेरीने देवांश आणि सईसाठी काही कपडे आणले होते ते त्यांना दिले. आजी, याची काय गरज होती? सई म्हणाली. नात आहेस माझी, असंच कसं जाऊ देऊ? कल्याणी जवळ काही नसलं तरी माझ्याजवळ आहे ना? आणि ते तुमचंच आहे. माझा सागर स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी गोविंदने खूप मदत केली. त्या जागी हे काहीच नाहीये. कावेरी म्हणाली. सईने कल्याणीकडे पाहिले. कल्याणीने घ्या असा इशारा केला. मग दोघांनी ते कपडे घेतले. बॉस, आपल्याला उशीर होईल. राजू म्हणाला. हम्म. देवांश म्हणाला. सई, आईचं आधार कार्ड दे. देवांश म्हणाला. कशाला? सई म्हणाली. पासपोर्ट बनवण्यासाठी. देवांश म्हणाला. पासपोर्ट? सई आश्चर्याने म्हणाली. आईची ट्रीटमेंट आता अमेरिकेत होईल. देवांश म्हणाला. अमेरिकेत? कल्याणी आणि सई एकसाथ म्हणाल्या. हो. देवांश म्हणाला. नाही नाही, मी इथून कुठेही जाणार नाही. कल्याणी घाबरून म्हणाली. तिथं तुम्हाला काहीही वाटणार नाही. माझं डॉक्टरांशी बोलून झालं आहे. 6 महिन्यात तुम्ही ठणठणीत व्हाल. देवांश म्हणाला. 6 महिने? नाही नाही, मी नाही जाणार. सई, मला नकोय आता इलाज. कल्याणी म्हणाली. आई, अगं असं काय करतेस? तुझ्यासाठी तर देवांश एवढं करत आहेत. सई म्हणाली. नाही, मी नाही जाणार. कल्याणी म्हणाली. आई, मी सईला तुमच्यासोबत पाठवलं असतं पण तिचं इथे कॉलेज आहे. अगोदरच तिचं शिक्षणाचं एवढं नुकसान झालं आहे, त्यात अजून भर नको म्हणून मी तिला काही बोललो नाही. वाटलंच तर दर महिन्याला आम्ही दोघे तुम्हाला भेटायला येत जाऊ. देवांश म्हणाला. पण मी एकटी कशी? कल्याणी म्हणाली. मी जाईन कल्याणीसोबत. कावेरी म्हणाली. आजी, तू खरंच जाशील? सई म्हणाली.
हो मग, नाहीतर मी इथे राहायला आले होते. इथे राहण्यापेक्षा कल्याणीसोबत जाईन. कावेरी आजी म्हणाली. आजी, पण तिथे हे साडी नाही चालणार. राजू मुद्दाम म्हणाला. माहीत आहे मला. अशी छोटी छोटी कपडे घालतात. घालीन की. कावेरी आजी हसत म्हणाली. त्यावर सगळे हसले. पण मावशी, सागर भाऊजी? कल्याणी म्हणाली. त्याची चिंता करू नको. तो काही माझ्या शब्दाबाहेर नाही. गोविंदने खूप काही केलंय आमच्यासाठी. तुझी थोडी मदत करून माझ्या मनाला तेवढंच समाधान. कावेरी म्हणाली. ठीक आहे. मग तुमचे आधार कार्ड द्या. राजू पासपोर्ट तयार करून घेईल. देवांश म्हणाला. माझं कार्ड घरी आहे. कल्याणी म्हणाली. मी आणते. सई म्हणाली. नको सई, तुला अजून बोलतील ते. मीच जाते. कल्याणी म्हणाली. राजू, सईसोबत जा. देवांश म्हणाला. Yes boss. Sister, चल. मग राजू आणि सई तिच्या घरी गेले. सईने बेल वाजवली आणि मालतीने दार उघडलं. सईला समोर बघून तिने नाक मुरडलं. परवा तर खूप तोऱ्यात निघून गेली होतीस, मग आता का वापस आली आहेस? मालती म्हणाली. आईचं राहिलेलं सामान घ्यायला आलीये काकू. बाजूला हो. सई म्हणाली. मिळणार नाही. मालती म्हणाली. का? सई म्हणाली. तुमचा या घराशी आता काही संबंध नाही. त्यामुळे इथल्या कोणत्याच वस्तूवर तुमचा अधिकार नाही. मालती म्हणाली. कसला एवढा माज करतेयस काकू? हे सगळं माझ्या नवऱ्याने दान दिलंय तुम्हाला. सई ही रागात म्हणाली. सई ही खंबीर होऊन बोलली. खूप बोलायला लागलीयस की. मालती रागाने म्हणाली. बोलायला तुम्ही भाग पाडलंय. हे बघ काकू, मला तुझ्याशी अजिबात वाद घालायचा नाहीये. मला आईची काही कागदपत्रं हवी आहेत. ते घेऊ दे. नंतर या घरात मी आणि आई कधीच पाऊलही टाकणार नाही. सई म्हणाली. नाही घेऊ देणार. आणि काय गं, काय करणार तिचे कागदपत्र घेऊन? कशीही ती मरणारच आहे आणि तसंही तिच्या नावावर आहेच काय? मालती म्हणाली. सईच्या डोळ्यात पाणी आलं. हे बघ काकू. सई म्हणाली. काय गोंधळ सुरू आहे? राधाबाई तिच्या रूममधून बाहेर येत म्हणाली. तुमची नात आलीये तिच्या आईचे कोणतेतरी कागदपत्र न्यायला. मालती म्हणाली. कोणते कागदपत्र? राधाबाई म्हणाली. आहेत. सई म्हणाली. हं, घे, राधाबाई म्हणाली. सई मालतीकडे बघत आत गेली. राजीव बाहेरून सगळं ऐकत होता. आई, तुम्ही का तिला आत येऊ दिलंत? मालती म्हणाली. तू काय करणार आहेस त्या कागदपत्रांचं? घेऊ दे तिला ते. राधाबाई म्हणाली. सईने तिच्या रूममध्ये जाऊन तिची सगळी शैक्षणिक कागदपत्रे आणि कल्याणीचं आधार कार्ड, वोटिंग कार्ड अशी महत्त्वाचे सगळं एका छोट्या पॉलिथिन बॅगमध्ये घेतलं. त्यानंतर त्या रूमवर नजर फिरवली. तिचे डोळे भरून आले. लहानपणापासून ज्या खूप आठवणी होत्या तिथं. तिने टेबलवरून गोविंदचा फोटो पण घेतला आणि रूमबाहेर आली. बघू आजी, पुन्हा म्हणशील चोरी केली. सई टोमणा मारत म्हणाली. आणि खरंच, अक्षरशः मालतीने तिची पॉलिथिन बॅग उचकून बघितली आणि नाक मुरडून वापस केली. राजू बाहेरच उभा होता. पण सईमुळे तो शांत होता आणि तसंही त्याला खात्री होती की देवांश काही त्यांना असंच सोडणार नाही. दादा, चला. सई राजूसमोर येत म्हणाली. मग राजू आणि सई पुन्हा कावेरी आजीकडे आले. देवांश आणि राजू सईला तिथेच सोडून ऑफिसला निघून गेले. ऑफिसमध्ये जाताना राजूने घडलेला सगळा प्रकार देवांशला सांगितला. त्यांना त्याच्या कर्माची फळं भोगावी लागणार, पण त्याआधी आईला ट्रीटमेंटसाठी अमेरिकेत पाठवणं महत्त्वाचं आहे. सगळे डॉक्युमेंट तयार कर आणि 4 दिवसात पासपोर्ट तयार झाला पाहिजे. मेडिकल इमर्जन्सीमध्ये काम लगेच होऊन जाईल, देवांश म्हणाला. Yes boss, Raju कॅबिनबाहेर निघून गेला. मग देवांशने एक फोन लावला. हॅलो, मी देवांश सरपोतदार बोलतोय. मला सईच्या ॲडमिशनबद्दल बोलायचं होतं. समोर काय झाले बघूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.